आज गुढीपाडवा, तुम्ही सुद्धा शोभायात्रा बघण्यासाठी जाणारच असाल, पण तुम्हाला माहिती आहे का की शोभायात्रा काढण्याची सुरुवात कधीपासून झाली ते सांगते. तरुणांना मराठी नववर्षाचं महत्त्व कळावं म्हणून एकोणीसशे नव्याण्णव मध्ये डोंबिवलीचे जे ज्येष्ठ पत्रकार होते सुधीर जोगळेकर यांनी शोभायात्रेची संकल्पना मांडली होती. आर एस एसच्या एका बैठकीमध्ये त्यांनी ही गोष्ट बोलून दाखवली होती. त्या वर्षी एप्रिल महिन्यात ही बैठक पार पडलेली. त्या महिन्यातच गुढीपाडवा होता आणि सोबतच डोंबिवलीचं ग्रामदैवत असलेल्या गणेश मंदिराला पंच्याहत्तर वर्ष सुद्धा पूर्ण झाली होती. आणि हेच निमित्त साधून त्या वर्षी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सुधीर जोगळेकरांच्या पुढाकाराने पहिल्यांदा शोभायात्रा काढली गेली. या यात्रेसाठी तेव्हा तीन लाख रुपये खर्च आला होता असं म्हणतात. अख्खी गणेश मंदिराची तिजोरी तेव्हा संपली होती असंही म्हटलं जातं. पण त्यानंतर मात्र लोकसहभागातून दरवर्षी ही यात्रा काढायला सुरुवात झाली. दरवर्षी वेगवेगळी थीम यात्रेसाठी ठरवली जाते. सामाजिक संदेश देत एखाद्या सामाजिक संस्थेला मदत केली जाते. डोंबिवलीपासून सुरू झालेली ही शोभायात्रा आज गुढीपाडव्याच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रभर काढली जाते.